नमस्कार मित्रांनो, जय सद्गुरू. आज मी तुम्हाला मस्त अशी मांदेली फ्राय करून दाखवणार आहे, पण त्याच्या आधी मी बोंबील फ्राय करायला टाकलेले आहेत. तर हे बघा, हे तांदळाचं पीठ, लाल तिखट, मीठ, हळद हे सगळं असं मिश्रण केलेलं आहे. तर सध्या मी बोंबील फ्राय करून घेणार आहे आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला मांदेली फ्राय करून दाखवणार आहे. बोंबील फ्रायची रेसिपी मी याच्या आधी टाकलेली आहे, तर ती तुम्ही पाहू शकता. हे पहा, आपले बोंबील सुद्धा किती मस्त असे कडक फ्राय झालेले आहेत. हे पहा, असे मस्त असे आपले बोंबील फ्राय झालेले आहेत. त्याचप्रमाणे आपण मांदेली पण फ्राय करून घेणार आहे. हे पहा मित्रांनो, मी या प्रकारे मांदेलीला ही याला टाकलं, या प्रकारे मी मांदेलीला मॅरिनेट करून घेतलेला आहे. याच्यामध्ये आपला काश्मीरी लाल तिखट, साधं घरगुती लाल तिखट, हळद, मीठ आणि थोडंसं लिंबू पिळालेलं आहे. तर हे आता मॅरिनेट करून झालेले आहे. तर आता आपण हिला तळायला घेऊया. तर हे पहा, हे आता मांदेली फ्राय करायला सोडत आहे. त्याच्यामध्ये मस्त अशी कुरकुरीत मांदेली फ्राय होते. तांदळाचं पीठ, थोडासा बारीक रवा, हळद, मीठ, लाल तिखट आणि काश्मीरी लाल तिखट असं मी टाकलेलं आहे. आणि फिश नेहमी मंद गॅसवरतीच फ्राय करायची, म्हणजे ती कशी अशी कडक आणि क्रिस्पी होते. तुम्ही बघत असाल बोंबील सुद्धा कसे असे मस्त झालेले आहेत. हे बघा, एकदम मस्त असे क्रिस्पी होतात. हे बघा, आता मांदेली टाकलेली आहे मी, कारण की आमच्या घरामध्ये कोणाला बोंबील आवडतं, कोणाला मांदेली आवडते, त्यामुळे मी दोन प्रकारचे फिश आणलेले आहेत. आणि बोंबीलची रेसिपी मी याच्या आधी टाकलेली आहे, त्यामुळे मी आता जास्त तुम्हाला दाखवलेलं नाही. मांदेली मस्त अशी फ्राय होत आहे. कारण तेल जेवढं तेल चांगलं गरम करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर ना गॅस मंद ठेवायचा, म्हणजे ती व्यवस्थित आतपर्यंत अशी कडक अशी फ्राय होते.
तर ही फ्राय होते तोपर्यंत मी शिल्लक राहिलेल्या मांदेलीला मसाला लावून घेते. मांदेली पण कुरकुरीत झाल्यावरती छान लागते. त्याच्यामध्ये काय फक्त एकच मध्ये असा काटा असतो, ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी. चवीला खूप सुद्धा खूप छान असते ही मच्छी. तर हे पहा मित्रांनो, अशा प्रकारे आपली मस्त अशी मांदेली फ्राय तयार झालेली आहे. हे पाहू शकता, कुरकुरीत झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता, दिसत असेल तुम्हाला, मस्त अशी दोन्ही बाजूने फ्राय झालेले आणि कुरकुरीत सुद्धा झालेले आहे. खायला सुद्धा डाळ भात आणि मस्त अशी कुरकुरीत मांदेली फ्राय, वा वा वा, खूप छान लागतं. तुम्ही एकदा करून बघा हे कॉम्बिनेशन. आता मी हे साईडचे आहेत ना, आता काढून घेते. हे पहा, मस्त फ्राय झालेला आहे. आणि बोंबील तर आपला हे बघा मस्त बोंबील सुद्धा कुरकुरीत झालेला आहे. थोड्या थोड्या वेळानेच ती हलवायची, म्हणजे ती आतून पण छान भाजली जाते आणि क्रिस्पी पण होते. हे बघा माझा मुलगा कसा आवाज काढतोय मध्ये मध्ये. हे पहा मित्रांनो, मी असे बोंबील फ्राय सुद्धा केलेले आहेत. तर हे बघा, हे सुद्धा मस्त क्रिस्पी झालेले आहेत. तर तुम्हालाही असे क्रिस्पी बोंबील फ्राय बनवायचे असतील तर लिंक मी कमेंट बॉक्समध्ये दिलेली आहे. तर एकदा जाऊन तुम्ही बोंबील फ्रायची पण रेसिपी पाहू शकता. आणि हे पहा मित्रांनो, आपली मस्त अशी कुरकुरीत मांदेली फ्राय तयार झालेली आहे. बघा कशी क्रिस्पी दिसते, यम्मी, खाल्ल्यावरती तर खूपच छान लागते. आणि डाळ भात आणि त्याच्याबरोबर अशी कुरकुरीत अशी मांदेली फ्राय. तर तुम्ही एकदा हे कॉम्बिनेशन करून बघा आणि तुम्हाला आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.